ही कोणती बघायला मिळते?
C5.
C5. त्यानंतर ही लवंगी.
ही लवंगी. चपाटा आहे, मद्रास चपाटा.
मद्रास चपाटा.
त्याच्यानंतर शंकेश्वरी आहे, हळकुंड, हिंग, तेजपान. त्याच्यासाठी मसाल्याला लागणारा वाळलेला कांदा आहे.
ओके.
सेलम हळद आहे. त्याचे मिक्स करून मिरची बनवतो आपण मसाले टाकून प्लेन.
ओके.
त्याच्यानंतर हळकुंड दळून स्वतःच दळून विकतो आपण.
इथला mirchi masala एकदम छान असतो, आम्ही नेहमी घेतो, म्हणजे दरवर्षी आम्ही mirchi masala घेण्यासाठी इथे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर आज तुम्ही बघू शकता आज मी कुठे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मी आलेलो आहे मालेगावकर मिरची मसाला होलसेल शॉपमध्ये आलेलो आहे मित्रांनो. ठीक आहे. तर खूप ताईंनी कमेंट केले होते मला की आता आता मिरची मसाल्याचा सीझन चालू झालेला आहे, त्याच्यासाठी मिरची मसाल्याचा ब्लॉग आहे ना. तर आपण यांच्याकडे नेहमी येतो मित्रांनो मिरची मसाल्याचे भाव आपण बघायला, आणि यांच्याकडे आपल्याला होलसेलमध्ये बघायला मिळून जातं मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा. तर चला आपण आपली ब्लॉगची पण सुरुवात करूया. अमोल भाऊ, अमोल भाऊला तुम्ही ओळखत असेल, मागच्या वेळेस पण आपण यांचा ब्लॉग आणला होता. तर नमस्कार अमोल भाऊ.
नमस्कार.
तर अमोल भाऊ, आता आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या आला आहे त्या आम्हाला आता तुम्ही दाखवा आता.
संपूर्ण सगळ्या प्रकारच्या मिरच्या आपल्याकडे.
ठीक आहे.
C5 आहे.
ही कोणती मिरची आहे आता?
C5 आहे आंध्रा.
आंध्रा आहे का? आता याचा काय भाव चालला आता आंध्राचा?
160 पासून तर 200 पर्यंत.
अजून पुढे मागे कमी जास्त होऊ शकतो का नाही?
उन्हाळा वाढल्यावर गिरायकाची डिमांड वाढल्यावर रेट वाढू शकता, कमी जास्त होत राहतो.
हा, ओके, ठीक ठीक आहे. त्यानंतर आता लवंगी.
ही लवंगी आहे, नंदुरबार लवंगी.
ठीक आहे. आणि हे कोणती आता आपली म्हणजे निवडलेली आहे काय?
नाही, डेटा सह या निवडलेल्या पण आहेत.
डेटा सहित. ही कोणती बघायला मिळते?
C5.
C5. त्यानंतर ही लवंगी.
ही लवंगी. गुंटूर डेटासह.
या बाकीच्या दोन निवडलेल्या आहे का? ठीक आहे. आता पुढचे आपल्याला कोणते बघायला मिळणार आता?
पुढची डेटासह लवंगी आहे.
लवंगी आहे काही? हे काय भाव चालले आता?
200 रुपये, 150 पासून तर 200 पर्यंत.
ओके.
4-5 प्रकार आहे त्याच्यात.
याचे पण भाव कमी जास्त होऊ शकतात पुढे मागे.
हो, कमी जास्त होऊ शकतं.
ओके.
त्याच्यानंतर रसगुल्ला आहे,
रसगुल्ला. ही रसगुल्ला आहे का?
काळ्या मसाल्यासाठी असतो.
आणि
त्याच्यानंतर बॅडगी आहे,
बेडगी. ही कोणती बेडगी आहे का?
बॅडगी काश्मीरी बॅडगी.
ओके ओके.
चपाटा आहे, मद्रास चपाटा.
मद्रास चपाटा.
त्याच्यानंतर शंकेश्वरी आहे, या तरीसाठी छान असता, घट्टपणा तरीसाठी.
ओके. तरीसाठी. आणि यांचे तरी पण काय भाव राहतो आपल्याला?
200 पासून तर 400 पर्यंत.
200 पासून 400 पर्यंत बघायला मिळते का?
हो, ओरिजिनल बॅडगी
याचे पण आपल्याला मागे रेट कमी जास्त होऊ शकतो.
होऊ शकता.
ठीक आहे. अमोल भाऊ, आपल्याकडे मसाल्यामध्ये काय काय बघायला मिळणार ते आता आम्हाला तुम्ही तुमच्याकडे दाखवा.
संपूर्ण मसाले असता, धने, जिरे, ओवा, हळकुंड, हिंग, तेजपान. त्याच्यासाठी मसाल्याला लागणारा वाळलेला कांदा आहे, सेलम हळद आहे, मोरी आहे, आपलं खुरुसणी आहे, गावठी धने, 5-6 प्रकारचे धने असतात.
ओके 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 ओके.
त्याच्यानंतर सगळे मालेगाव पद्धतीने मसाले असतात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे सगळे मसाले आपल्याला बघायला मिळतात यांच्याकडे. खडे मसाले आपल्याला ठीक आहे, खानदेशी प्रकारमध्ये बांधून मिळतात.
काय पाहिजे काका? मालेगाव पद्धतीनेच बांधून देतो आपण, मालेगाव रेट मध्येच.
ओके. तरी पण आता 1 किलोचा मसाला आपल्याला काय कितीपर्यंत पडतो आपल्याला असं तरी पण?
1 किलोचा जातोय 1700 रुपयात.
1700 पर्यंत का?
1.5 किलो मसाला आणि धन 1 किलो, खोबरं 1 किलो.
याच्यामध्ये पण रेट कमी जास्त होऊ शकता?
होऊ शकता.
होऊ शकता ना? ठीक. अमोल भाऊ, आपल्याकडे तयार मसाले पण मिळून जातात का आपल्याकडे बघायला?
मिळून जाताना.
आपल्याकडे कोण काय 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 बघायला मिळतं ते आम्हाला दाखवा.
सगळ्या प्रकारचे मिक्स करून मिरची बनवतो आपण, मसाले टाकून प्लेन.
ओके.
त्याच्यानंतर हळकुंड दळून, स्वतःच दळून विकतो आपण. त्याच्यानंतर मालेगाव डायरेक्ट रेडी मसाला पण विकतो आपण. काळा मसाला. काळा मसाला.
काळा मसाला का? आणि आपल्याकडे काय भावाने मिळतं आपल्याला हे?
आता मसाले हे आपण 600 रुपये किलो विकतो दळून.
असं आहे का?
हळकुंड रेट नुसार आहे, कमी जास्त होत राहता. मिरची पावडरचे रेट कमी जास्त होत राहता.
ठीक.
300 रुपये साधारण विकतो मिरची पावडर.
ओके. मित्रांनो, आता हे काका पण आलेले आहे, काकांनी पण आता मिरच्या घेतलेल्या आहे. तर नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
तर आता तुम्ही किती वर्षापासून येता इथं मिरची घ्यायला?
आम्ही जवळजवळ 5-7 वर्षापासून येतो इकडं.
5-6 वर्षापासून येत आहे का?
हो.
त्यांच्या इथले मिरची मसाले कसे राहतात तुम्हाला?
एकदम चांगले, उत्तम क्वालिटीचे असतात.
आणि यांचे भाव पण कसे राहतात असं?
भाव पण रिजनेबल असतात इतरांपेक्षा.
रिजनेबल राहता का?
हो.
तर आता हे काकांनी पण मिरची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे मिरची घेऊन चालले आता हे पण यांच्या गावाला. आणि काका, तुम्ही कुठून आले होते आता मिरची घ्यायला?
आम्ही दिंडोरी तालुका, सोनरामगाव.
दिंडोरी झाले का म्हणणं आले होते का?
हो हो हो.
ठीक आहे. तर बघून घ्या मित्रांनो, लवकर या तुम्ही पण मिरची घ्यायला. आता मिरचीचे भाव पण कमी आहे, कारण पुढे पण जास्त वाढू शकता. ठीक आहे, तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला या प्रकारे यांच्याकडे गर्दी चालू राहते, तुम्हाला बघू शकताय.
हो.
तरी पण गर्दी कमी आहे, तर तुम्हाला लवकरच्या लवकर या आणि लवकरच्या लवकर मिरची घेऊन जा. तुम्हाला कमी भावात आपल्याला इथं मिरची बघायला मिळते. ठीक आहे. पण आलेले आता mirchi masala घेण्यासाठी. तर आता यांच्या इथले mirchi masala कसा राहतो?
यांच्या इथला mirchi masala एकदम छान असतो. आम्ही नेहमी घेतो, म्हणजे दरवर्षी आम्ही mirchi masala घेण्यासाठी इथेच येतो आणि यांचे भाव पण एकदम योग्य दरात असतो, त्यामुळे घेण्यासाठी इथेच यायचं. काय हो, नेहमी येतो इथे घ्यायला.
आणि तुम्ही नेहमी येता का इकडे घ्यायला?
मिरची पण चांगली असते आणि मसाला पण चांगला असतो, चव पण छान आहे मसाल्याची, त्यामुळे घेण्यासाठी ना इथेच यायचं.
आणि असं आहे. आणि तुम्ही कुठून आले आता घ्यायला?
आम्ही आडगाव मधनच आलो इथं.
आडगाव मधूनच आले का?
हो,
ठीक आहे, चला, thank you. Amol भाऊ, ज्यांना पण आपल्याकडे mirchi masala घेण्यासाठी यायचा असेल तर आपला ऍड्रेस का बघायला मिळतो?
धन्यवाद.
मेडिकल हॉस्पिटल ब्रिज, ब्रिज पासून तलाठी हॉस्पिटल, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, आडगाव गावात.
आडगाव गावात यायचं आहे का?
हो.
आणि ज्यांना पण कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय मग?
7083189862.
ठीक आहे. तर अमोल भाऊने पण आपल्याला खूप चांगली माहिती दिली मित्रांनो. तर आपल्या चॅनलबद्दल अमोल भाऊचे धन्यवाद करूया. तर धन्यवाद अमोल भाऊ.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता अमोल भाऊने पण आपल्याला खूप चांगली माहिती दिली यांची मिरची मसाल्याच्या बद्दल आणि यांची मिरची मसाल्याचे भाव पण तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि जे पण नवीन असेल मित्रांनो, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.